S H J smart teaching चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आपण शाळेमध्ये दर शनिवारी वेगवेगळे उपक्रम घेत असतो आणि मुलांना आनंददायी पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करत असतो. आज या व्हिडिओमध्ये आपण तीन ऑगस्ट शनिवार रोजी असे कोणते उपक्रम घेता येतील ज्या उपक्रमातून विद्यार्थी आनंददायी पद्धतीने शिकतील हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण मराठी, गणित आणि इंग्रजी या वेगवेगळ्या विषयासाठी राबवावयाचे वेगवेगळे उपक्रमही पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वांना नमस्कार. आनंददायी शनिवार या उपक्रमात आपण शनिवारी योगासने हा उपक्रम घेऊ शकतो. योगासनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगले ठेवण्याचा प्रयत्न करता येतो. मुलांचे शरीर लवचिक बनते आणि मुलांना योगासने करताना आनंद वाटतो. त्यामुळे या शनिवारी आपण त्यांना विविध प्रकारची योगासने शिकवू शकतो. गणित या विषयाचे उपक्रम राबवताना आपण पुढील प्रकारे एखादा खेळ शाळेत मुलांसोबत घेऊ शकतो, ज्यामुळे मुलांना आनंद होईल आणि मुलं चांगल्या प्रकारे शिकण्याचा प्रयत्न करतील. या खेळामध्ये आपल्याला पाटी आवश्यक आहे. पाटीवरती काही संख्या लिहून आपण त्या गोलाकार ठेवायच्या आहेत आणि त्याभोवती मुलांना पळायला सांगायचे आहे. थांबा म्हणल्यानंतर मुलं ज्या पाटीपाशी थांबतील त्या पाटीवरची संख्या मुलांनी मोठ्याने वाचायची आहे. अशाच प्रकारे आपण मुलांच्या वर्गानुसार पाटीवर वेगवेगळी गणितही लिहू शकतो आणि ती गणितं सोडवण्यासाठी मुलांना सांगू शकतो. हा खेळ खेळायला मुलांना खूप आवडतं आणि आनंददायी पद्धतीने शिक्षणही सुरू राहतं. त्यामुळे या शनिवारी आपण असा एखादा खेळ मुलांसोबत घेऊ शकतो.
एकतीस, सतरा, पस्तीस, एकोणीस, एकोणतीस,
पळा.
एक,
इंग्रजी या विषयाअंतर्गत आपण आपल्याला शाळेत मिळालेल्या इंग्रजी पेटीतील साहित्याचा वापर आनंददायी शिक्षणासाठी करू शकतो. आपण या पेटीतील साहित्याच्या माध्यमातून मुलांना शिक्त करू शकतो आणि हे साहित्य कसं वापरायचं हे मुलांकडूनच जाणून घेऊ शकतो. साहित्याच्या माध्यमातून शिक्षण असल्यामुळं मुलांना हे फार आवडतं आणि हे साहित्य हाताळायलाही त्यांना गंमत वाटते आणि अभ्यासही होतो. त्यामुळे या शनिवारी आपण अशा प्रकारे मुलांचा साहित्यपेटीतील साहित्याचा वापर हा उपक्रम घेऊ शकतो.
The monkey is eating bananas. The boys are playing cricket. The boy is watering the plants. The woman is working on the laptop. The cat is drinking milk. The girl is reading on the lap computer.
कसे वाटले हे उपक्रम हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.